नमस्कार. गोपाळ जिवंत झाल्यामुळे इंदू, अधोक्षज यांना खूपच आनंद झालेला असतो. ही गोष्ट श्रीकलाला सुद्धा समजलेली असते. श्रीकला पोपटरावांजवळ जाते आणि म्हणते, एवढा प्रयत्न केला त्या गोपाळला मारायचा, पण शेवटी काय झालं? तोंडघशी आपटलात ना? आता काय करणार आहात? स्वतःच्या मनाला विचारा जरा, तुमचं काय चालू आहे ते. कारण तुमची ही सर्व नाटकं बंद करा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला काय अगं मलाच कळत नाही हे सर्व कसं काय झालं. श्रीकला अगं तू असा विचार कसा काय करतेस, जरा विचार कर ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला काही एक बोलायचं नाही आणि मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुम्ही जे काही बोलताय ना ते मला पटतच नाही आहे. अहो बाबा, कळतंय का तुम्हाला, तो गोपाळ जिवंत झालाय, जिवंत. आता तो गोपाळ सर्वांना सगळं सत्य सांगणार. तेव्हा लगेच रत्ना बोलते, अगं त्या गोपाळने सर्व काही सांगितलं का? तेव्हा श्रीकला बोलते, नाही, अजून तरी नाही, पण त्याची ती नजर अजूनसुद्धा माझ्या नजरेतून सुटलेली नाही. त्याचा माझ्यावरचा राग तो अजूनसुद्धा मला दिसतोय. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तू काळजी करू नकोस, तो कोणालाही काहीच सांगणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच गांगरलेली असते. त्याच वेळेला श्रीकला बोलते, तुम्हाला काही म्हणायचंय ते म्हणा, पण मला तर त्या गोपाळची खूप भीती वाटते, भीती. असं वाटतंय की सगळं काही आता संपल्यात जमा आहे. काही झालं ना तरीसुद्धा आता सगळ्या गोष्टी हातातून बाहेर गेल्यात. तेव्हा मात्र रत्ना बोलते, काही होणार नाही, एवढं सांगून सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा श्रीकला बोलते, बोलायला खूप सोपं जातंय, पण जरा विचार करा. आता जर का विचार केला नाहीत ना तर मात्र सगळं काही संपलं आणि याच गोष्टीची मला भीती वाटते, भीती. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. तर इकडे गोपाळ इंदूला बोलतो, इंदू मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ प्लीज काय आहे ते स्पष्टपणे सांग. आणि गोपाळ सांकेतिक भाषेमध्ये इंदू, अधोक्षज, पप्या, इम्रान यांना सर्व काही सांगत असतो. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज बघितलंस, बसला ना धक्का? हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते. ज्या श्रीकलावरती तू पूर्णपणे विश्वास दाखवतोस ती श्रीकला काय लायकीची आहे, कळलं ना तुला? अधोक्षज तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू खरं सांगू, माझा अजून सुद्धा या गोष्टींवरती विश्वासच बसत नाहीये.
असं वाटतंय की सगळं काही हे खोटं आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ, मरणाच्या दारातून तू तर परत आलास, पण प्रत्येक वेळेला आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तीला सावरूच शकू. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू असं बोलताच अधोक्षज बोलतो, बस झालं, आता हा विषय बंद करा. काही झालं तरी श्रीकलाच्या तोंडातून आपल्याला सत्य वधून घेतलंच पाहिजे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ते सोपं नाही, कारण श्रीकला कोणाची मुलगी आहे माहिती आहे का? तेव्हा मात्र इंदू बोलते, कोणाची? तेव्हा गोपाळ बोलतो, पोपटराव लांडगे याची. हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. इंदू बोलते, गोपाळ अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं, मला काहीच ऐकायचं नाहीये. मी तुम्हाला जे काही सांगितलं ते खरं आहे. आता तुम्ही विचार करा नक्की काय करायचं ते. इंदू बोलते, असं जर का असेल ना तर त्या पोपटराव आणि त्या श्रीकलाचा खरा चेहरा आपल्याला सर्वांसमोर आणलाच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण करायचं. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू तेवढं सोपं वाटत नाही. आणि तेवढ्यात मात्र विठू पंढरपूरकरचा आवाज येतो. तो मोठ्यानी बोलतो, मी सोबत आहे ना तुमच्या, या वेळेला मात्र मी माझ्या भक्ताची मदत करणार. इंदू त्याच्याकडे पाहते आणि बोलते, विठू पंढरपूरकर तू? तेव्हा लगेच विठू बोलतो, हो मीच. खरं सांगायचं तर आता मी तुझ्या मदतीला धावून आलोय म्हटल्यावरती तुला काळजी करायची गरज नाही. आता त्या पोपटरावची आपण चांगलीच वाट लावूया, कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, विठू तू सोबत असताना मला कोणतीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू तर चल मग, मला तर आता सगळ्या गोष्टी तिच्या कळलेल्याच आहेत. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, इंदू तुझ्या व्यंकू महाराजांना सुद्धा घे, कारण काहीही झालं तरी तुझे व्यंकू महाराज मात्र तिथे आलेच पाहिजेत. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो व्यंकू महाराजांना मी घेते ना, तुम्ही काळजीच करू नका. तर इकडे इंदूने व्यंकू महाराजांना सर्व काही सांगितलेलं असतं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी गोपाळच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. तेवढ्यात विठू पंढरपूरकर सुद्धा तिथे आलेला असतो आणि त्याला बघून तर व्यंकू महाराज त्याच्या पायावर नतमस्तक होतात. तेव्हा मात्र विठू पंढरपूरकर व्यंकू महाराजांना उठवत बोलतात, काहीही झालं तरी घरावरती आलेलं संकट आता दूर करायची वेळ आली आहे आणि ते संकटच परतवून लावायचं. आता मात्र मला दुसरं काही ऐकायचं नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सगळेजण खूप खुश असताना शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई मला कळतच नाही आहे आपल्यावरती एवढं मोठं संकट कसं काय आलं होतं. अहो ते संकट कसं दूर करायचं तेच मला समजत नव्हतं. मोठ्या बाई मला खूप भीती वाटायला लागली, वाटायला लागलं की सगळं काही संपलंय आता.
असं वाट.
तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, तू स्वतःला जरा शांत कर बघू, तू कशाला उगाच घाबरते, सगळं काही नीटच होईल. एक गोष्ट लक्षात ठेव, आता व्यंकू महाराज, इंदू, गोपाळ, अधोक्षज सगळेजण गेलेत ना, मग तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुम्हाला जसं वाटतंय ना मोठ्या बाई तेवढं सोपं नाही आहे ते. इकडे विठू पंढरपूरकर पोपटरावच्या घराजवळ आलेला असतो, तिथे श्रीकला असते. विठू पंढरपूरकर श्रीकलाला म्हणतो, श्रीकला काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच श्रीकलाला धक्काच बसतो आणि श्रीकला बोलते, तू कोण, तू इथे काय करतोस? तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, मी कोण, मी कोण हे तुला माहिती नाही का? अगं मला तर सगळेच ओळखतात, पण तू नाही ओळखणार, कारण तू तर काही जादू करतेस ना. हे ऐकल्यानंतर श्रीकला बोलते, लायकीत राहायचा, माझ्याशी अशा पद्धतीने बोलायचं नाही. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, श्रीकला अगं एवढा कसला राग राग करतेस तू, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. अगं असा विचार करू नको श्रीकला, नाहीतर एक दिवशी स्वतःच तोंडावर आपडशील. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, माझ्याशी पंगा घ्यायची गरज नाही आणि या सर्व गोष्टी आत्ताच्या आता इथे बंद करा. कोण आहात कोण तुम्ही, आणि इथना चालते पडा. आणि ती विठू पंढरपूरकरला धक्काबुक्की करत असते, पण तिच्याने मात्र तो अजिबात हलत नसतो. ते बघून इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला अगं कुणाला हलवण्याचा प्रयत्न करतेस, जरा विचार कर तो कोण आहे तो. बोलव बोलव तुझ्या बापाला बाहेर बोलव, कारण तुझ्या त्या बापाशी मला तर बोलायचंच आहे. पोपटरावच आहे ना तुझा बाप, मला सगळं काही समजलंय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही काय बोलताय, कारण व्यंकू महाराज सुद्धा तिथेच असतात. व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझी नाटकं बंद कर. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर बोलतो, अहो व्यंकू महाराज ती अशी नाही ऐकणार, तिला आहे ना सगळं सत्य स्वतःच्या तोंडाने सांगायचं असेल तर. श्रीकला तू स्वतःच्या तोंडाने बोलतेस का, आम्ही काहीतरी करू? ओ पोपटराव येताय का बाहेर? इकडे पोपटराव मात्र चांगलाच घाबरलेला असतो. तो म्हणतो, यांना कसं काय कळलं की मी पोपटराव जिवंत आहे म्हणून, आता मात्र वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाहीये, आता मला शांत राहून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात मात्र विठू पंढरपूरकर आतमध्ये घरात शिरतो आणि पोपटरावची कॉलर पकडत त्याला फरफटत सर्वांसमोर आणतो.
तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला एवढं सगळं करायची काय गरज होती? तू तर माझा विश्वासघात केलास आणि माझ्या मुलाला संपवायला निघालीस. श्रीकला, अगं जरा तरी विचार करायचा, त्या मुलाने तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं, पण तू मात्र तू मात्र त्याच्याशी चुकीचं वागलीस. का श्रीकला, का असं सर्व वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, सारखं सारखं मला तेच बोलायची गरज नाही. तुम्ही माझ्याशी चुकीचं वागताय असं नाही का वाटत? आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज पोपटरावच्या अंगावरती धावत जातात आणि व्यंकू महाराज पोपटरावचं थोबाडच फोडतात. व्यंकू महाराज पोपटरावला बोलतात, खरंच कमाल आहे तुमची. अहो तुमच्यासारख्या माणसाला तर तुडवलं पाहिजे, तुडवलं, पण काय करणार, लायकीच नाहीये ना तुमची. खरं सांगू, तुमच्या मुलीच्या मनात स्वतः जी पापं केलीत ना ती चुकीची भरवून दिलीत आणि त्यामुळे ती मुलगी सुडाला पेटली. हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा मात्र पोपटराव बोलतोय, व्यंकट गप्प बस. तेव्हा लगेच इंदू बोलते, ए पोपटराव, अरे तुला तर बोलायची शिस्तच नाही आणि तू कुणाला गप्प बसायला सांगतोयस? व्यंकू महाराजांना? अरे स्वतःच्या वागण्याचा आधी विचार कर, तू काय वागलायस ते. खरं तर तू कधी सुधारूच शकत नाहीस. मला तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय. कधी सुधारशील तू? तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतोय, ए इंद्रायणी, माझ्या सुधारायची वाट बघू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र गोपाळ श्रीकलाचा हात धरत तिला जोरात लटकून देतो आणि तिला बोलतो, इंदूच्या अंगावर धावत जायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, का इंदूवरचं प्रेम जागं झालं का, की अजून सुद्धा इंदूच्याच प्रेमात बुडालेला आहेस गोपाळ? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुझ्या तोंडाला आवर घाल श्रीकला. लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला हा विषयच वाढवायचा नाही आणि गोपाळ तुझी नाटकं बंद कर. त्यावेळेला गोपाळ बोलतो, लाज नाही वाटत माझ्यावरती कसलेही आरोप करायला? अगं जरा विचार कर, माझ्या मनात असं काहीच नाही आणि तू मात्र काहीही बोलतेस. श्रीकला, तू आज माझ्या मनातून साप उतरलीस. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ ही नाटकं बंद कर. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, तुझी नाटकं बंद कर. आणि पोपटराव लांडगे, तुमचा खेळ खल्लास झाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटराव लांडगे आणि श्रीकलाचा खेळ खल्लास झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.